मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. सरकार आणि सरकारच्या योजना ह्या कशा कुचकामी, वांझोट्या आणि घरघाल्या असतात या गोष्टीवर आपण थोडंसं उहापोह करणार आहोत. कारण सरकार ज्यावेळेस एखादी योजना काढते आणि तिच्या अंमलबजावणीला सुरुवात होते तेव्हा या योजनेचा त्या सरकारचा दुरान्वयी संबंध नसतो, हे यापूर्वी अनेक वेळा उघड झालेलं आहे. म्हणजे एसीच्या कॅबिनमध्ये बसून निर्णय घेणारे यांचा कधी शेतीशी संबंध नसतो, कधी मातीशी नसतो, यांच्या घरात कोणी बाळांतीन झालेलं नसतं आणि यांना काहीच माहीत नसतं. सामान्य माणसाचं जगणं नेमकं कसं असतं ह्या गोष्टी यांना कळत नाही. ज्यावेळेस यांचा एखाद्या भागात दौरा निघतो तर त्यावेळेस यांच्यासाठी सगळे रस्ते निर्मनुष्य आणि साफसुथरे केलेले असतात. ज्यावेळेस एखाद्या शेताच्या बांधावर ते जातात किंवा एखाद्या घरी भेट द्यायला जातात त्यावेळेस त्या ठिकाणचं चित्र हे वेगळं रंगवण्यात आलेलं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीत सरकार तुमच्या आमच्या भल्यासाठी निर्णय घेत असतं. आणि अशीच एक योजना लेक लाडकी या नावानं सरकारनं सुरू केलेली योजना ही कशी घरघाली आणि तुमची आमची ऊर्जा खर्ची घालणारी आहे याबाबतचा हा छोटेखानी उहापोह. मित्रांनो, सरकारला कळवळा आला की मुलींचा जन्मदर घटतो आहे आणि मुलींचा जन्मदर घटत असताना मग या मुलींसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, मुलींचा जन्मदर वाढला पाहिजे म्हणून सरकारच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आणि मुलींसाठी लखपती नावाची एक योजना सुरू केली. मुलीच्या जन्माबरोबर लाभार्थी मुलीच्या खात्यात 5,000 रुपये सरकार देणार. त्याच्यानंतर पाचव्या वर्गात गेल्यानंतर, पहिल्या वर्गात गेल्यानंतर असे काही 6,000 7,000 असे टप्प्याटप्प्याने पैसे देणार आणि 18 वर्षाची ज्यावेळेस ती मुलगी होईल त्यावेळेस सरकार 75,000 रुपये तिच्या खात्यात देणार, अशी ही योजना आहे. आणि त्या योजनेसाठी अट ही आहे की 1 एप्रिल 2023 नंतर तुमच्या घरात मुलीचा जन्म झालेला असला पाहिजे. मग जर तुम्हाला 2 जुळ्या मुले होत असतील तर त्याच्यातलाही एक मुलीला लाभ मिळेल. जर तुम्हाला जुळ्यांपैकी एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर मुलीसाठी हा लाभ मिळेल, अशी ती सरकारची योजना आहे आणि तिचा गाजावाजा सुरू आहे. प्रत्यक्षात त्या योजनेचा लाभ किती मिळाला ही गोष्ट गौण आहे, मात्र याच्या जाहिरातीवर आणि प्रचार प्रसारावर भरपूर पैसे खर्च झाले हे सरकारलाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे. आता या माध्यमातून आम्ही सरकारच्या विरोधात बोलतोय किंवा सरकारच्या कार्यप्रणालीवर आमचा संशय असं मुळीच नाहीये, मात्र सरकारच्या योजना कशा कुचकामी असतात या गोष्टीची माहिती आपण घेऊ. तुम्हाला जर आठवत असेल तर सर 2012मध्ये 12-13मध्ये सरकारला असाच महिलांचा पुळका आला आणि त्यावेळेस सरकारला वाटलं की या बऱ्याच महिलांचे आम्ही सुरू केलेल्या दारूच्या दुकानातून, सरकारच्या दारूच्या दुकानातून बरेच लोक दारू पितात आणि मग त्या कुटुंबातले कर्ते माणसं हे दारूच्या नादी लागल्यामुळं महिलांना घरात घर खर्चासाठी पैसे नसतात आणि मग अशा स्थितीत सरकारी जे काही योजनांचं अनुदान आहे तर ते अनुदान जर या महिलांच्या खात्याला जर दिलं तर कुठेतरी या महिलांच्या संसाराला हातभार लागेल, अशी ती योजना होती. म्हणजे मग सरकारनं पहिल्यांदा विचार केला की राशनची सबसिडी ही महिलांच्या खात्याला जमा करायची आणि त्याच्यासाठी पत्रक काढलं की राशनच्या सबसिडीसाठी कुटुंबातील महिला सदस्यांचं खातं असणं अनिवार्य आहे, नसल्यास कुटुंब प्रमुखासोबत ते जॉईंट काढावं. आणि असा तो पत्रक असताना सरकारच्या प्रशासकीय विभागानं गावोगाव राशन दुकानदारामार्फत दौंड्या पिटवल्या की राशन सबसिडीसाठी आपापले जॉईंट खाते काढा आणि सगळ्या गावातल्या लोकांचा त्या सरकारी योजनेसाठी पोळा सगळा बँकात फुटला आणि त्यांना खाती लागत होती ती राष्ट्रीयकृत बँकांची. त्याच्यासाठी आता जुनं खातं चालू असताना जॉईंट खातं काढायचं आणि बँकेत एकच गोंधळ माजला, भांडणं होऊ लागले, पोलीस तक्रारी झाल्या, मारामाऱ्या झाल्या आणि मग बँकांनी या खात्यावर नकार दिला आणि मग बँकांनी त्याच्यात एक पर्याय काढला, सरकार आणि बँकांनी मिळून मग BC module म्हणजे खाजगी यंत्रणा त्यावेळेस उभी केली आणि 500-500 हजार-हजार रुपयानं तुम्ही आम्ही त्या राशनच्या सबसिडी खात्यासाठी गणलो गेलो. मात्र राशनची सबसिडी ना अजूनही आली ना भविष्यात कधी येणार याचीही शक्यता नाही. त्यातच पुन्हा गॅसच्या सबसिडीसाठी पुन्हा हे केलं, त्यातच पुन्हा एअरटेल पेमेंट बँकेनं सगळे तुमचे आधार कार्ड स्वतःच्या पेमेंट बँकेला लिंक करून मोबाईल नंबरच खाते क्रमांक करून टाकले आणि 190 कोटी रुपयाचा घोटाळा केला. त्याच्यावरही सरकारनं आतापर्यंत काहीही केलं नाही किंवा केलं असेल तर ते तुम्हाला आम्हाला अजूनही माहीत नाही. असो, त्याच्यानंतर पुन्हा दुसरी एक लाट आली. 2014 मध्ये सरकार बदललं, सगळे खाते झाले होते और भाई और बहनों जनधन का खाता खुलवाओ, आपके खाते में 5-5 हजार का ओडी आएगा असं सांगून पुन्हा तुम्हाला आम्हाला जनधनची खाते काढायला लावली आणि चार्जेसच्या नावाखाली नोटबंदीच्या काळात त्या खात्यात पैसे घातले आणि 12,000 करोड अजूनही त्या जनधनच्या खात्याला सरकारकडं बुडीत येतं, या बँकांकडे पडून येतं. त्याला KYC साठी ते खाते होल्ड झालेले आहेत, त्याला कोणी बँका द्यायला तयार नाही. अशा करून तुमच्या आमच्या कष्टाचे हे 12,000 करोड अजूनही तसेच पडून आहेत. ही सरकारची आकडेवारी, ही आमची नाही. त्याच्यानंतर तर 2016च्या नोटबंदीनंतर लॉकडाऊन आलेला तुम्हाला आम्हाला सगळ्यांना अजूनही चांगल्या पद्धतीने आठवतो. अशा वेळेस लॉकडाऊनच्या काळामध्ये अचानकपणे शाळा बंद पडल्या आणि शाळेमध्ये शिजणारे खिचडीचे भगुने हे काळवंडले, चुली इजल्या आणि खिचडी शिजायची तशीच राहून गेली. मग पुन्हा एकदा त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये सरकारच्या डोक्यात आलं की शाळेमध्ये पडलेले तांदूळ हे विद्यार्थ्यांच्या घरोघरी जाऊन मास्तर लोकांनी वाटले पाहिजेत. तसे लॉकडाऊनच्या काळात मास्तर लोकांना काहीच कामं नव्हते, घरबसल्या त्यांना पगार मिळत होता, काहींच्या ड्युट्या लागल्या होत्या इकडे तिकडं, पण ते तांदूळ वाटले पाहिजे म्हणून ते शिक्षक लोक कामाला लागले. आणि त्याच दरम्यान काही पेपरामधून बातम्या यायला लागल्या की अमक्या शाळेमध्ये टमक्या तांदळाचा अफरातफर झाली, भ्रष्टाचार झाला, त्याच्यामध्ये घोळ झाला. मग पुन्हा सरकारच्या सुपीक डोक्यामध्ये आलं की हे तांदळाचे पैसे की तांदळाऐवजी आता घरोघर जाऊन वाटल्याऐवजी याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो आहे, तर तांदूळ न देता विद्यार्थ्यांना त्या तांदळाचे शालेय पोषण आहाराचे पैसे विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा केले पाहिजे. बरं, त्याच्यासाठी मग पुन्हा सरकारनं सचिवालयाकडून फतवा काढला, तो सगळ्यांना डायरेक्ट म्हणजे गट शिक्षण अधिकाऱ्यापर्यंत वितरित झाला. गट शिक्षण अधिकाऱ्यांनी त्याचं फरमान हेडमास्तरांना दिलं. हेडमास्तरांनी घरोघर जाऊन विद्यार्थ्यांच्या पालकांना सूचना दिल्या की तुमच्या पोराचं खातं 8 दिवसाच्या आत आणून द्या, त्याच्यात तांदळाचे पैसे जमा होणार होते. पण जमा किती होणार तर 3 महिन्याचे मिळून 166 रुपये. आणि या खात्यांसाठी मग पालकांचा सगळा गर्दा त्या राष्ट्रीयकृत बँकांच्या शाखांकडे ओरडा जाऊ गेला. मग ज्यावेळेस बँकेवाले सांगत होते की 10 वर्षाच्या आतल्या मुलाचं खातं निघत नाही, हा रिझर्व्ह बँकेचाच नियम आहे, जी केंद्र सरकारची बँक आहे की 2016च्या नोटबंदीनंतर 10 वर्षांच्या मुलांचे खाते, 10 वर्षाच्या आतील मुलांचे खाते काढणं बंद केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर प्रत्येक खात्यासाठी म्हणजे तो इन्कम टॅक्स भरतही जर नसला, त्याचा आणि इन्कम टॅक्सचा काही संबंध नसला, दारिद्र्यरेषे खालचा जरी असला किंवा रोजगार हमीच्या योजनेवर काम करणारा माणूस जरी असला तरी त्याच्यासाठी या सरकारनं पॅन कार्ड कंपल्सरी केलेलं आहे, मॅन्डेटरी केलेलं आहे. राष्ट्रीयकृत बँकांचे जे काही सॉफ्टवेअर येतं तर पॅन कार्डचा नंबर टाकल्याशिवाय ते पुढं सरकतच नाहीत. त्याच्यामुळे विदाऊट पॅन कार्ड कुणाचंच खातं निघत नाही. खातं निघण्यासाठी एक साधा सरळ नियम आहे रिझर्व्ह बँकेचा ठरला, तो आम्हाला माहिती आहे की त्याच्याकडे त्याच्या ओळखीचा पुरावा असावा आणि पत्त्याचा पुरावा असावा. ओळखीचा आणि पत्त्याचा पुरावा जर एखाद्याकडे नसेल तर सक्षम क्लास 1 अधिकाऱ्यानं कडून तो त्याला पुरावा घेतला पाहिजे. मग त्याच्यासाठी तहसील, स्वयं घोषणापत्र, ॲफिडेविट वगैरे बाकीच्या प्रक्रिया आहेत. मात्र पॅन कार्ड आता यांनी सगळ्यांना कंपल्सरी करून टाकलेलं आहे. आणि मग अशा स्थितीत मग ती जे काही पालक लोक बँकेमध्ये जायचे, ती बँकेमध्ये म्हणायची की मास्तरनं तर सांगितलं, मग मास्तर काही येडे आहेत का, मग बँकेवाले कसे काढत नाहीत. आणि या गदारोळात शासनाची कुठलीच गाईडलाईन नसते की बा एखाद्याचं जर खातं निघत नसेल तर तहसीलमध्ये, पंचायत समितीमध्ये आम्ही एखादा याच्यासाठी कक्ष स्थापन केलेला आहे, तुमच्या अडचणीसाठी, तक्रार निवारणासाठी आम्ही या कक्षाला तुम्ही मदत करा. राजकारणी लोक तर फक्त सावडण्याच्या आणि लग्नाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि सावडण्याच्या कार्यक्रमासाठी किंवा तुमच्या आमच्या सांत्वना भेटीसाठी किंवा फार तर एखाद्या गावाला मंदिराला सभागृह देण्यासाठी तत्पर असतात. बाकी त्याच्या व्यतिरिक्त त्यांना ते दुसरं काहीच काम नसतं. आणि अशा स्थितीत हे सगळे लॉकडाऊनमध्ये राजकीय नेते तोंडाला मास्क आणि डोळ्याला काळा चष्मा लावून सगळे हरपले होते. आणि मग अशा स्थितीमध्ये त्यावेळेस आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मग याविषयी सरकारला जबाब विचारला, डायरेक्ट शिक्षण सचिवाला पत्र पाठवलं, फोनवर त्यांना विचारणा केली की साहेब तुम्ही हा अध्यादेश काढण्यापूर्वी किंवा पत्रक काढण्यापूर्वी बँक प्रशासनाशी पत्रव्यवहार केला होता का, बँकेचे नियम जाणून घेतले होते का, यांची त्यांच्यासोबत एखादी संयुक्त बैठक घेतली का, की काखतलं उचलायचं आणि बाजारात मांडायचं असे धंदे तुम्ही चालवले. त्याच्यानंतर 10 वर्षाच्या आतल्या मुलाचं खातं निघतं का, आणि निघलं तरी त्याच्यासाठी त्याला 500 रुपये खर्च करायचे, त्याच्यानंतर तुम्ही 166 रुपये जमा करायचे, मग तुम्हाला ते विद्यार्थ्यालाच पैसे द्यायचे, त्याच्या तुमच्या पैशात तुमच्याच यंत्रणेवर जर तुमचा भरोसा नसेल, विश्वास नसेल तर मग त्यांच्या पालकांच्या खात्याला जमा करा. म्हणजे शिक्षक लोकांवर, जे शिक्षक राष्ट्र घडवण्याचं काम करतं त्या सरकारचा या शिक्षकांवर विश्वास नाहीये किंवा शिक्षक जातील आणि घरी तांदूळ वाटतील आणि मग त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होणार नाही, हा भरोसा सरकारला राहिला नाही, त्यांचाच त्यांच्यावर भरोसा नाही तर तुम्ही आम्ही खूप लांबची गोष्ट आहे. मग त्याच्यानंतर त्या शिक्षण सचिवांना दुसऱ्या दिवशी पुन्हा मेल केले, आणि तो आदेश मागं घेतला आणि मग विद्यार्थ्याऐवजी पालकाचं खातं, त्याच्यानंतर पुन्हा एक फतवा आला, पुस्तकाचे आणि ड्रेसचे पैसे विद्यार्थ्यांच्या खात्याला जमा होणार, त्याच्यातही असाच गोंधळ माजला. आणि आता एक नवीन गोंधळ आहे तो म्हणजे लेक लाडकी या योजनेचा. तर लेक लाडकी या योजनेमध्ये काय की 1 एप्रिल 23 नंतर, म्हणजे 1 एप्रिल ते आता सध्या मार्च चालू आहे, सध्या 10 महिन्याचा कालावधी लुटलेला आहे. ज्या मुलीचं वय 0 ते 10 महिन्याच्या दरम्यान आहे, म्हणजे जिचा एका महिन्याआधी जन्म झाला असेल तिचं वय 1 महिना असेल, जिचा एप्रिल 2023 मध्ये जन्म झाला असेल तिचं वय सध्या 10 महिने आहे. मग आता या खातेसाठी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी ही जिचा जन्म झाला ती मुलगी ठरवलेली आहे, म्हणजे लाभार्थी मुलीची आई वगैरे काही नाही. म्हणजे आता सरकार काय करणार की जन्म झाल्याबरोबर 5,000 रुपये त्या लाभार्थी मुलीच्या खात्यात जमा करणार आणि मग ती 2 महिन्याची 4 महिन्याची मुलगी तिच्यासाठी पावडर, गंधक, टिकल्याचे पाकिटं जे काय असेल ते खरेदी करणार. म्हणजे हे सरकारचं असं सुपीक डोकं आहे. म्हणजे ते पैसे खर्च करणार तर ती मुलीची आईच खर्च करणार ना. आणि या सरकारला एवढंही माहीत नाही की दादा हो, आमच्या इकडं बाळ बाळंतीण झाल्याच्या नंतर 1.25 महिना तर ती आमची बाळंतीण बाजाच्या खाली उतरत नाही, त्याच्यानंतर कुठल्याही आजाराचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून तिच्या आरोग्याच्या दृष्टीने 6-6 महिने ही बाळंतीण बाजेच्या खाली उतरत नाही. आणि अशा स्थितीत तुम्ही फतवा काढता की लेक लाडकी योजनेसाठी अंगणवाडीच्या सगळ्या बाया कामाला लावल्या आणि त्या घरोघर जाऊन त्या ज्या काही लाभार्थी महिला आहेत तर त्यांना तगादा लावतायत की तुमच्या बँकेचं खातं द्या. आता ऑलरेडी या योजनांसाठी, वेगवेगळ्या योजनांसाठी सर्व महिलांचे खाते आहेत, मात्र सरकारला खातं कुठलं पाहिजे तर त्या बाळंतीण जी स्त्री आहे ती आणि तिच्या मुलीचं संयुक्त खातं पाहिजे, म्हणजे जॉईंट अकाउंट पाहिजे. आता जॉईंट खातं काढण्यासाठी तेही राष्ट्रीयकृत बँकेचं, मग जॉईंट खातं काढण्यासाठी नियम काय आहे, त्याला NG account म्हणतात बँकिंग भाषेमध्ये. मग त्या मुलीच्या जन्माचं प्रमाणपत्र आणि आधार कार्ड. बरं, आता 1 महिन्याच्या मुलीचं आधार कार्ड काढता येतं का? काढता येतं तर तालुक्याच्या ठिकाणी किती आधार सेंटर आहे? 3 महिन्याच्या मुलीला घेऊन त्या आधार सेंटरवर जायचं, ती मुलगी राहत नाही, ओली बाळंतीण असते, मग अशा ओल्या बाळंतीला डोक्याला टापर बांधून तिथं आधार सेंटरवर 4 घंटे 6 घंटे तालुक्याला जायचं, बसायचं. हे सरकारला तरी पटते का? द्यायचं तर द्या, नाही तर देऊ नका, पण भीक नको, भीक नका वाढू, पण हे कुत्रं तर आवरा तुमचं. ह्या अशा सगळ्या स्थिती आहेत. आणि ह्या अंगणवाडी बायावाल्या बाया या महिलांना, लाभार्थी महिलांना अक्षरशः पागल करत आहेत की तुमचं खातं द्या, खातं द्या, 8 दिवसाच्या आत नाही दिलं तर तुमचं ते लाभ वापस जाईल. आणि मग या महिलांना दुसरं उत्पन्नाचं कुठलंच साधन नसतं. मग त्या 5,000 रुपयात आपले 4-6 महिने मुलीचं आपलं औषध पाणी काहीतरी भागेल या आशेनं त्या त्रस्त झालेल्या असतात, कासावीस झालेल्या असतात. एकतर तालुक्याला जायला कुठली जायची व्यवस्था नसते, आधार सेंटर कुठे ते नेमकं सापडत नाही, असलं तर तिथं 2-2 4-4 6-6 घंटे ताटकळत बसावं असते, कधी कधी त्याची कनेक्टिव्हिटी नसते, परत यावं लागतं. आणि अशाही स्थितीत मग इकून तिकून त्या लाभार्थी मुलीचं, म्हणजे 4 महिन्याच्या, 2 महिन्याच्या, 3 महिन्याच्या मुलीचं जन्म प्रमाणपत्र आणि ते आधार कार्ड घेऊन कुठं जायचं, मग बँकेत. बरं, बँकेत गेल्याच्या नंतर मग बँकेवाले तुम्हाला मॅन्युअली फॉर्म देणार, कारण ऑनलाईन प्रक्रिया ती पूर्ण करता येत नाही. एखाद्या खाजगी सेंटरवाल्याला 200-500 रुपये देऊन एखादा ऑनलाईन फॉर्म भरून घेईल, पण त्याच्यासाठी आधार कार्ड च्या ऐवजी पॅन कार्ड हे मॅन्डेटरी आहे त्या सॉफ्टवेअरमध्ये. मग अशा स्थितीमध्ये बँकेचा मॅन्युअली फॉर्म जर घेतला तर कुठल्याही पोस्ट ग्रॅज्युएट झालेल्या MA, MCom, MSc, BA, MS, MBBS, इंजिनियरची degree झालेल्या कोणत्याही शिक्षित माणसाने किंवा एखाद्या मंत्र्याने तो बँकेचा फॉर्म भरून दाखवावा, आम्ही आयुष्यभर त्याच्या इथं पाणी भरू. म्हणजे ती बँकिंग लँग्वेजमध्ये असेल, मग त्याच्यासाठी पुन्हा 200-500 रुपये एखाद्या आमच्यासारख्या दलालाला द्या, मग तो दलाल त्याला फॉर्म भरून देईल आणि मग त्याच्यानंतर तो बँकेत जाईल, बँकेवाले म्हणतील उद्या या, परवा या, सरळ बोलत नाहीत. आणि मग अशा स्थितीमध्ये तो 2-4 हजार रुपये पदरचे घातल्यानंतर 4-8 दिवस चक्रा मारल्याच्या नंतर मग ते सरकारचे जे काही 5,000 रुपये त्या खात्याला येणार तर त्यात मग ते येणार. या अशा सगळ्या कंडिशन आहेत. तर सरकार मायबाप तुम्हाला विनंती असेल की तुम्हाला जर द्यायच्या असतील योजना तर सरळ सरळ द्या. हे असे लोकांना झुरू झुरू मारणं योग्य नाही, आम्हाला तरी असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.